हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच राहा. व्हिडिओला सुरुवात झालेली आहे, व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. आणि आज काय माझी बडबड तुम्हाला ऐकायला मिळणार नाही, तर मी आज तुमच्याबरोबर रेसिपी शेअर करणार आहे. तर जमलं तर दोन्ही पण रेसिपी ह्याच व्हिडिओमध्ये शेअर करेन. जर व्हिडिओ जास्तच मोठा झाला तर मग एकच रेसिपी या व्हिडिओमध्ये शेअर करेन, पुढच्या व्हिडिओमध्ये दुसरी रेसिपी. तर ना पाऊस खूप पडतोय आणि अशा पावसाच्या वातावरणामध्ये कसं चमचमीत चांगलं मस्त एकदम चटपटीत खावंसं वाटतं. आपण भजी वगैरे तर बनवतो, तशी मी भज्यांची रेसिपी बनवलेली आहे. एकदम मस्त होतात, क्रिस्पी पण कुरकुरीत आणि एकदम करायला पण सोपे. पण ती रेसिपी जर या व्हिडिओमध्ये जर व्हिडिओ जास्त मोठा नाही ना झाला तर मग ती रेसिपी मी याच व्हिडिओमध्ये शेअर करेन. मस्त असा चमचमीत एकदम छान असा तोंडाला चव आणणारा मसाले भात बनवलेला, तोही पावट्याचा. तर पावटे म्हणजे वाल असतात ना ओले, तर त्याचा पावटा बटाटा मसाले भात केलेला. तर एकदम गावठी पद्धतीने आम्ही गावाला नेहमी करतो थंडीच्या दिवसामध्ये किंवा मग पावसाळ्यात, तर त्याच पद्धतीने मी मसाले भात बनवलेला अप्रतिम होतो आणि एकदम मस्त लागतो, जास्त काही साहित्य लागत नाही. तर तोच मी आज तुम्हाला मसाले भात तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. अगदीच सोपा आहे आणि आता मस्त शेंगा वगैरे येतात. तर पावट्याचा भात, वालाच्या शेंगा असतात ना हिरव्या, तर ओल्या वालांचा तुम्ही म्हणू शकता. तर तो आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे, ती रेसिपी शेअर करणार आहे डिटेल्समध्ये. मी आज जास्त बडबड करणार नाही आणि तुमच्याबरोबर रेसिपी शेअर करते. व्हिडिओ मोठा नाही ना झाला तर मग भज्यांची सुद्धा रेसिपी याच व्हिडिओमध्ये शेअर करेन, पण झाला तर फक्त भात, कारण काय व्हिडिओ रेसिपी जास्त ना डिटेल्समध्ये शेअर करावी लागते आणि व्हिडिओ कसा छोटा होईल ते मला बघावं लागतं. जास्त मोठा करायचा नाही आहे मला व्हिडिओ. आज नाही दाखवलं तर मग उद्याच्या व्हिडिओमध्ये मी भज्यांची सुद्धा रेसिपी दाखवेल. पाऊस तर भरपूर आहे. तर चला मसाले भात मसाले भात जो आहे ना तो मी काल बनवलेला रात्री, त्याची रेसिपी मी तुम्हाला आज शेअर करते आहे. त्याच्यामुळं आज आहे संडे आणि आज मुलं पण घरी आहेत, तुम्हाला दिसत आहेत बसल्यात. तर आजचा संडे स्पेशल ब्लॉग वेगळाच असणार आहे आणि तो तुम्हाला येईलच. तर आणि मी आज पण मस्त असे बनवणार आहे एकदम संडे स्पेशल. तर ते काय आहे ते तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये समजेल. तर मसाले भाताची जी रेसिपी आहे ते तुम्ही बघून घ्या, रेसिपी बघा आणि कशी वाटली तेही सांगा. आणि जर नवीन असाल ना तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूला बेल आयकॉन असते आणि ऑल ऑप्शनवरती क्लिक करत जा. जे बेल आयकॉन असते त्याच्यावरती ऑल ऑप्शन येतं, त्याच्यावरती क्लिक करायचं म्हणजे व्हिडिओचे नोटिफिकेशन्स येतील. तर चला मग रेसिपी बघा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा.
तर इथे मी साहित्य घेतलं आहे मसाला भातासाठी जे लागतं ते, पण आपल्याला अजून साहित्य लागणार आहे ते मी तुम्हाला नंतर सांगतेच. तर आपल्याला एक वाटण करायचं आहे, त्याच्यासाठी मी इकडे मूठभर कोथिंबीर धुवून घेतलेली आहे, हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आवडीनुसार, आलं घेतलं आहे, खोबरं आहे सुक्कं आणि लसूण घेतलेलं आहे. फोडणीसाठी एक मोठा कांदा उभा कापून घेतला आहे आणि कढीपत्त्याची पानं धुवून घेतलेली आहेत. तर इथे घेतलेला आहे मी वाल, ओला वाल घेतलेला आहे म्हणजेच पावटा. तर शेंगा सोलून दाणे वगैरे धुवून एक वाटीभर मी दाणे घेतलेले आहेत पावट्याचे. त्याचबरोबर एक मोठ्या साईजचा बटाटा घेतलेला आहे, कापून पाण्यात ठेवला आहे कारण काळा पडू नये म्हणून. तर आता इकडे तांदूळ घेतलेले आहेत. तांदूळ मी रोजच्या वापरातलेच घेतलेले आहेत. असं काही नाही आहे की वेग विशिष्ट प्रकारचा तांदूळ घ्यावा, तर आपण जो तो भात रोज खातो तोच तांदूळ घ्यायचा. तर मी इकडे वाडा कोलम घेतलेला आहे. तर चला आता वाटण करूया. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये खोबरं घालून घ्यायचं आणि त्याचबरोबर मिरच्या घालायच्या. तर मिरच्या तुम्ही कमी जास्त करू शकता तुमच्या आवडीनुसार. लसूण घ्यायचा, आलं आणि कोथिंबीर घालून आपल्याला एक वाटण काढायचं आहे. याचं अजिबात जास्त पाणी घालून करायचं नाही, असं घटसर वाटण आपल्याला वाटून घ्यायचं आहे. तर चला फोडणी करूया. कुकरमध्ये तेल गरम झालं की त्याच्यामध्ये एक चमचा मोहरी घातली आणि त्याचबरोबर एक चमचा जिरं घातलं. तर मोहरी चांगली तडतडली की जिरं घालायचं आणि कढीपत्त्याची पानं घालून चांगली फोडणी केली. आता मोठा कांदा कापून घेतलेला तोही सगळा घातला. आता याच्यामध्ये पाव चमचा हिंग घालायचा आहे आणि आता हे चांगलं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. म्हणजेच कांदा काय करपवायचा नाही किंवा लालसर होईपर्यंत आपल्याला थांबायचं नाही, तर कांदा मऊ पडेपर्यंत आपल्याला चांगलं परतून घ्यायचं. आता कांदा मऊ पडला की वाटलेलं जे वाटण आहे ते सगळं याच्यामध्ये घालून घ्यायचं. आता हे वाटण आहे ते आपल्याला चांगलं भाजायचं आहे, म्हणजे चांगलं परतून घ्यायचं, तेल सुटलं पाहिजे आणि त्याच्यामध्ये आपण मिरची वापरली ती सुद्धा भाजली गेली पाहिजे. तर आपल्याला एक दोन तीन दोन ते तीन मिनटं लागतात हे भाजण्यासाठी. आता मी या वाटणामध्ये मीठ घातलेलं आहे, फक्त वाटणाला लागेल इतकंच घातलेलं आहे मीठ, कारण वाटण आपलं आळणी व्हायला नको. मसाला जो आहे त्याच्यावरतीच आपला मसाले भात छान चविष्ट बनणार आहे, कारण त्या तांदळाला मसाला चव देणार. त्याच्यामुळे याच्यामध्ये मीठ थोडं घालायचं आणि पाव चमचा हळद घालून घेतली, त्याचबरोबर पावटे घालून घेतले म्हणजेच ओले वाल घातले आणि बटाटासुद्धा घालून घ्यायचा. आता हे पुन्हा आपल्याला चांगलं सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि चांगलं दोन मिनटं तरी आपल्याला चांगलं भाजून घ्यायचं, म्हणजेच परतवून घ्यायचं आहे. तर मीडियम गॅसवरती केलं तरीसुद्धा चालेल, तुम्हाला मिनिटभर जरी तुम्ही परतलं तरीसुद्धा चालेल. आता चांगला मसाला भाजला की त्याच्यावरती गरम मसाला घालायचा. आता मी एक चमचा घातलेला आहे, पण चमचा छोटा असल्यामुळे मी दोन वेळा घातला. तर एक चमचाभर गरम मसाला घातला की एक मोठ्या साईजचा मी टोमॅटो कापून ठेवलेला बारीक, तोही घालून घेतला. आता टोमॅटो, पावटा, बटाटा आणि तो मसाला सगळा एकजीव झाला पाहिजे म्हणून पुन्हा आपल्याला हे चांगलं परतायचं आहे. ही प्रोसेस काही जास्त मोठी नाही आहे, आपल्याला अगदी दोन ते तीन मिनटंच करायचे आहे. बघा तुम्ही मसाला किती छान शिजला गेला आहे, तेलसुद्धा सुटले आणि सगळे जे मसाले आहेत ते एकमेकात मिसळलेले आहेत. तर आता चला याच्यामध्ये आपल्याला तांदूळ घालून घ्यायचे. तर तांदूळ काय आपल्याला धुवून वगैरे ठेवायची गरज नाही, अगदी आयत्या वेळेला तांदूळ धुयाचा आणि मसाल्यामध्ये घालून घ्यायचा. तर याच्यामध्ये आपण तांदूळ घातला की आपल्याला चांगलं हे मिक्स करून घ्यायचं. मसाल्यामध्ये तांदूळ मिक्स झाला पाहिजे एवढंच आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे, जास्त वेळ काय परतत बसायची गरज नाही आहे. तर आता चांगला तांदूळ मिक्स झाला मसाल्यात की आता याच्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे गरजेनुसार.
आता बघा, तांदूळ वेगवेगळ्या पद्धतीचा असतो प्रत्येकाकडे, तर जसं तांदळाला पाणी लागतं आहे तसं आपल्याला थोडं थोडं पाणी करत त्याच्यामध्ये घालायचं आहे. तर जेवढं पाणी लागत आहे तांदळाला तेवढं पाणी घालून घेतलं, चवीनुसार मीठ घातलं, अगोदरही मीठ घातलेलं त्याचा अंदाज घेऊनच मीठ घातलं, छान मिक्स केलं, थोडी कोथिंबीर घालायची आणि आता याच्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं. एक उकळी आली ना की याच्यावरती साजूक तूप घालायचं, गॅस स्लो करायचा आणि भात जो आहे तो व्यवस्थित छान असा मऊसूत शिजवून घ्यायचा. खरं सांगते, मसाले भात एकदम चविष्ट बनतो, खूप छान बनतो. या पद्धतीने तुम्ही नक्की करून बघा. तर इकडे ब तुम्ही बघू शकता भात आपला तयार झालेला आहे. मसाले भात अगदी गावरान पद्धतीने, गावठी पद्धतीने म्हणू शकता तुम्ही बनवलेला आहे. आमच्याकडे हा भात नेहमी बनवला जातो मसाले भात, तर एकदम करायला सोपा, झटपट बनतो. आता मी नैवेद्याचं ताटसुद्धा तयार केलं आहे आणि मस्त असा पावट्याचा भात आपल्या ताटात आहे, नैवेद्याच्या ताटात आहे. खूप मस्त लागतो, तोंडाला चव येते. त्याचबरोबर तुम्हाला भजीसुद्धा दिसत आहेत, तर हे भजी कशाचे आहेत ते तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये समजेल. त्याची रेसिपी मी तुमच्याबरोबर उद्या शेअर करेन. व्हिडिओ कसा वाटला सांगायला अजिबात विसरू नका. उद्या परत भेटते, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.